छत्रपती संभाजीनगर कर नाशिक राज्यमार्गावर विंचूर येथे भुजबळ समर्थकांचे रास्ता रोको आंदोलन नागपूर येथे झालेल्या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान न दिल्यामुळे भुजबळ समर्थक व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट व मित्रपक्षाचे पदाधिकारी आक्रमक होत येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील निफाड तालुक्यातील विंचूर येथे छत्रपती संभाजीनगर नाशिक राज्यमार्गावर अर्धा तासाच्या जवळपास रास्ता रोको आंदोलन करत आपला निषेध व्यक्त केला भुजबळांना योग्य सन्मान न दिल्यास याहीपेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला यावेळी वाहतूक कोंडी होत वाहनाच्या लांब रांगा लागल्या होत्या ठिकाणी विंचूर या ठिकाणी सकाळी दहा वाजता साडे दहा वाजता विंचूर चौफुलीवर सगळ्यांच्या सहकार्याने राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर सगळ्याच्या साहेबावर प्रेम करणाऱ्या सर्व नागरिकांच्या वतीने रस्ता रोख भव्य दिव्य असा रस्ता रोख या ठिकाणी करण्यात आला साहेबांना या ठिकाणी काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये समाविष्ट न करण्यात आलेला याच्या निषेधार्थ या ठिकाणी या येवला लासलगाव या शेहेचाळीस गावामध्ये निश्चितपणे निषेध करण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी जमलेलो आहे आणि शासनाने या ठिकाणी एवढ्या मोठ्या ज्येष्ठ नेत्यांनी निवडणुकीमध्ये साहेबांना या ठिकाणी वापरून घेतलं आणि आज शासनाने किंवा या सरकारने साहेबांना या ठिकाणी या मंत्रिमंडळात समाविष्ट न केल्यामुळे आम्ही सगळेजण एकत्र येऊन या गोष्टीचा या ठिकाणी निषेध करीत हो। आहोत आणि भविष्य काळामध्ये जर सन्मानाने साहेबांना वागणूक दिली नाही तर निश्चितपणे आम्ही सगळेजणं या ठिकाणी या सरकारला तडा शिकवल्याशिवाय राहणार नाही अशी या ठिकाणी सगळ्यांच्या वतीने गाई देतो